एक लक्षात घ्या, निवडणूक म्हणलं की आव्हानं असतात, शेवटी लोकशाही आहे. पण एक निश्चित आहे की ज्या वेळेस एनडीएच्या विरोधामध्ये 35-40 देशातल्या एकत्र पक्षात, आता 52च्या पुढे गेलं, हाफ सेंचुरीच्या पुढे एकत्र झालेत पक्ष, याचा अर्थ काय होतो तर सरळ सरळ एनडीएला आता कुणी हरू शकत नाही, म्हणून 50 पार्ट्यांनी एकत्र यायचं आणि हरवायचं, हा जो बालिशपणा या ठिकाणी प्रयत्न केला जातोय हा कधीही या देशात यशस्वी होऊ शकत नाही. ते शिवाजी पार्कवरही आले, आणखीन कुठेही गेले, तर हे त्यांचं जे काही गणित आहे ते गणित व्यवस्थित होणार नाही आणि बसणार नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.